आजच्या दुपारच्या गोष्टीचं नाव आहे जैशी करणी वैशी भरणी. जसे कराल तसे भराल. तुम्ही जसं वागाल तसं लोक तुमच्याशी वागतील. या धर्तीवर एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. एक लहानसा मुलगा असतो, पहिली दुसरीला असेल, पहिली दुसरीला याच्यासारखा. आणि आजकालच्या मुलांची एक पद्धत झाली आता, घरी आई बाबांना भांडायची सवय झाली. विशेषतः आपल्या आईला तरी मुलगा भांडतोच, दीक्षा भांडतेच. मग स्वयंपाकाच्या याच्यावर असेल किंवा कशावर ना कशावर आईला आपण सारखं काय करत असतो, बोलत असतो. विशेषतः मुली तर जास्त बोलतात. आणि मग तो मुलगा आपल्या आईला भांडत असतो, तू चांगलीच नाहीस, तू अशीच नाहीस, तू तशीच नाहीस, तू स्वयंपाकात चांगली करत नाहीस, तू मला आवडतच नाहीस. इथपर्यंत मुलगा रागानं त्या आईला म्हणतो, तू मला आवडतच नाहीस असं म्हणतो. आता आई म्हणते थांब तुला दावते म्हणते. आणि मग तो मुलगा आई मारेल म्हणून पळून जातो. आणि पळून गेले की बाहेरच जातो तिकडे. मग असंच एका ठिकाणी तो बाहेर गेल्यानंतर एका डोंगरापाशी जातो. तिथे एक दरी असते बाळांनो, दरी दरी अशी खोल दरी असते, अशा प्रकारची दरी असते. आणि त्या डोंगरावरून खाली दरीकडे वाकून बघतो आणि त्या ठिकाणी मोठ्याने म्हणतो, आई तू मला आवडत नाहीस असं म्हणतो का, असं मोठ्यानं ओरडतो त्या आईला. आणि मग काय होते सांगतो, त्या दरीतून एक दुसरा आवाज येतोय, तू मला आवडत नाहीस. ते दरीतून पण असा आवाज येतो, आई शब्द येत नाही, पण तू मला आवडत नाहीस. ह्यांना मोठ्यानं अजून म्हणते तू मला आवडत नाहीस. दरीतनं मोठ्यानं दुसरा आवाज येतोय, तू मला आवडत नाहीस. हे घाबरते की पोरग, अरे म्हणलं इथं काहीतरी भूत वगैरे आहे. मी जे बोललो तसं तिकडून आवाज येले. हे घाबरते आणि जोरात पळत घरी सुटतो आणि जाऊन मम्मीला मिठी मारते. आणि आई म्हणते मला भीती वाटायला लागली, तिकडं भूत आहे तिथे म्हणलं काहीतरी आहे. आई म्हणते काय झालं काय झालं? अगं म्हणला मी जे बोललो तिकडून तशापेक्षा मोठ्या आवाजात मला कोणतरी बोलायला लागले, कोणतरी आहे तिथं. आईच्या सगळं लक्षात येते. हा सगळा खेळ आहे प्रतिध्वनीचा. विज्ञानची आता मुलं तुम्हाला माहिती असतील, प्रतिध्वनी आपण जे बोलतोय तोच आवाज आपल्याला परत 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 दोन तीन चार सात वेळा सुद्धा ऐकू येतो. ती प्रतिध्वनी ती ऐकली आणि ती घाबरले. लहान मुलाला कुठं माहिती आहे प्रतिध्वनी काय असते. आणि मग आई ओळखते, आता थांब म्हणते, आता ह्याला सरळ करूया. आई काय म्हणते, बाळा एक काम करतो, तू तिथं जा, आता परत जा. आणि तिथं जाऊन काय म्हणायचं, तू मला आवडतेस असं म्हणायचं.
आणि बघ काय आवाज येतो. मग हा मुलगा परत तिथे जातो आणि मोठ्यानं म्हणतो, आई तू मला आवडतेस. तिकडून लगेच आवाज येतो, तू पण मला आवडतेस, तू मला आवडतेस, असं दोन चार वेळा आवाज. ह्याला आनंद होतो ना. आणि मग हा खुश होतो आणि जाऊन आईला जाऊन मिठी मारतो, आईला माफी मागतो. आई म्हणते माझी चूक झाली, मी असं तुला बोलायला नाही पाहिजे होतं. मग आई त्याला म्हणते, बाळा तू जसं बोललास ना तसंच तुला लोक बोलतील, तू जसं वागलास तसेच तुझ्याशी लोक वागतील, तू लोकांशी प्रेमानं वागलास लोक तुला प्रेमानं बोलतील. एखाद्याला आपण आहो म्हणलं की तू काय म्हणणार आपल्याला, का हो? एखाद्याला म्हणलं अरे, तिकडून काय आवाज येतो, का रे? एखाद्याला म्हणलं अबे, तिकडून का बे? म्हणजे तुम्ही जसं बोलाल, तुम्ही नम्रतेने बोलला तिकडून सुद्धा नम्रतेने बोलणार आहे. म्हणजे लक्षात येते का तुमच्या, जैसी करणे वैसी भरणी. म्हणून चांगले कर्म केला चांगलं फळ मिळेल, वाईट कर्म केला तुमचं पण वाईट होते. कृष्ण हे लक्षात ठेवा. म्हणून इथून पुढे माणसाने चांगलं वागावं. तुम्ही जसं वागाल तसं तुम्हाला मिळणार आहे कधी ना कधी. ठीक आहे, धन्यवाद.